नमस्कार मित्रांनो, ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारावरती पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक हे ऐकावे. प्रिय भक्तांनो, पूज्य गुरुदेवांनी आजच्या व्हिडिओ आजच्या या त्यांच्या कथेमध्ये सांगितले आहे की ज्या महिला सकाळी उठून त्यांच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. पूज्य गुरुदेवांनी आजच्या त्यांच्या कथेत चार नियम सांगितले आहेत आणि म्हटले आहे की जर माता आणि बहिणींनी या चार नियमाचे पालन केले तर ते असे कोणतेही काम नाही जे त्यांच्याद्वारे पूर्ण होऊ शकत नाही, अशी कोणतीही समस्या नाही जी सोडवता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या चार नियमाचे पालन केल्याने तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असेल तेथे कधी मन कधी धन धान्याची कमतरता भासत नसते, म्हणून कधी पैशाची कमतरता नसते, त्या घरामध्ये कधी मोठे कर्ज नसते आणि दैवी लक्ष्मी देवी लक्ष्मी नेहमीच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या घरांवरती राहतो. तर त्या कोणत्या आहेत चार गोष्टी हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी ओततात त्यांनी हा व्हिडिओ जरूर नक्की बघावा. तर यासोबत मित्रांनो, तुम्ही हे देखील ऐकले असेल की देवी लक्ष्मीची बहीण गरिबी आहे. आता तिथे देवी लक्ष्मी नसते, तिथे गरिबी असते आणि जेव्हा एखाद्या ठिकाणी गरिबी असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते, तिथे खूप समस्या येतात, खूप ताणतणाव येतो, पैशाची कमतरता भासत असते आणि अशी अनेक कामे आपल्याला हळूहळू येथे होऊ लागतात. तर मित्रांनो, जाणून घेऊया त्या चार गोष्टी कोणत्या आहेत, कोणत्या त्या चार चार नियमाचे आपण पालन केले पाहिजे. घरातील मोठ्या आई आणि बहिणींनी नेहमीच करावे आणि जर आजपासून तुम्ही या नियमाचे पालन करायला सुरुवात केली तर तुम्ही असे कोणतेही काम होणार नाही जे तुमची अशी कोणती इच्छा रा राहणार नाही जी पूर्ण होऊ शकत नाही. यासोबतच या चार नियमाचे पालन केल्यानंतर तुम्हाला कोणतेही उपाय करण्याची गरज नाही. तर तुम्ही लोक खूप तुम्ही लोक खूप टेन्शन घेता की या इच्छे इच्छेसाठी आपल्याला हे कोणते उपाय करावे लागतील किंवा ते कोणते उपवास करावे लागतील. परंतु जर तुम्ही लो तुम्ही लोक हे नियम जर पाळले तर या चार गोष्टी तुमच्या मनामध्ये ठेवा. तुमच्या तुमच्या मापाशिवाय उप उपवास उपवास न करता सर्व कामे तुमचे आपोआप घडू लागतील. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे घरात पैसे येऊ लागतील. घरात सुरू असलेली पैशाची समस्या दूर होऊ लागेल. आणि जर तुमच्या घरात काही कर्ज असेल तर तुम्ही हा व्हिडिओ ज नक्की म्हणजे नक्की जरूर पहा, तुमचे कर्जही हळूहळू येथे कमी होऊ लागेल. तर ठीक आहे, तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आम्हाला नक्की कळवा. पण त्यापूर्वी आम्हाला तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे, ही विनंती आहे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबा अजिबात चुकू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही इतर लोकांसोबत नक्की शेअर करून ज शेअर करा आणि इतर लोकांनाही हा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि हो स्वामी भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुम्ही स्वतःच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका.
तर मित्रांनो पहा, एक गोष्ट अशी आहे की सल्ला देणं हे आमचं काम आहे आणि फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, ही तुमची इच्छा झाली. पण भक्तांनो, ही मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोटं पार होतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारच्या समस्येचा समस्येचा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सामना करावा लागणार नाही. ही तुमची इच्छा आहे. तुम्ही स्वतः इतके बुद्धिमान आहात. तर चला प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमध्ये जास्त न बोलता व्हिडिओ सुरू करूया. भक्तांनो पहा, तुम्हाला नेहमीच माता लक्ष्मीजीबद्दल माहीत असेल की माता लक्ष्मीजींना नेहमी चांगल्या ठिकाणी राहायला आवडते आणि त्यांची बहीण जी आहे ती गरिबी, तिला वाईट ठिकाणी राहायला आवडते. म्हणून तुम्ही तुमच्या मनातून हे समजून घेऊ शकता की ज्या घरामध्ये प्रेम असते, ज्या घरामध्ये भरपूर पैसा असतो, त्या घरामध्ये कोणतीही समस्या नसते, त्या घरामध्ये माता लक्ष्मीजीचे आशीर्वाद असतात. आणि ज्या घरामध्ये नेहमीच भांडणे आणि भांडणे होतात, ज्या घरामध्ये चुकीच्या गोष्टी घडत राहतात, काहीतरी किंवा दुसरे का दुसरेच काहीतरी घडत राहते, त्या घरामध्ये गरिबी राहते. म्हणून भाऊ, तुम्ही लोक तिथे चुका करता, तुम्हाला आजपासूनच त्या चुका सुधाराव्या लागतील, जे काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येत आहे. ठीक आहे. आता मित्रांनो, पण एक गोष्ट सांगते की माता लक्ष्मीजीच्या येण्याची एक वेळ असते, ती म्हणजे दररोज तुमच्या घरी लक्ष्मीजी येतात, पण दररोज जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या घरात ती गोष्ट आढळते तेव्हा जी गरिबीला आवडते तेव्हा ती तुमचे घर सोडून जाते. तर ती शेवटी ते शेवटी माता लक्ष्मीजींना कोणत्या गोष्टी आवडतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये शेवटी बघणार आहोत. आपण असे केले पाहिजे जेणेकरून माता लक्ष्मीजी दररोज आपल्या घरामध्ये प्रवेश के प्रवेश करतात. तर मित्रांनो, माता लक्ष्मीजी दररोज सकाळी आपल्या घरी भेटायला येतात, त्या पृथ्वीला भेट देण्यासाठी बाहेर पडतात आणि जेव्हा ती तुमच्या घराला दाराशी येते आणि तिला दिसते की या घरात सर्वजण झोपलेले आहेत, या घरामध्ये आपल्याला आपल्या आगमनाची कोणती तयारी केली नाही, मग ती घरा ती परत जाते आणि ज्या ठिकाणी या सर्व गोष्टी आहे तिथे तिथे गरिबी आहे, जी माता लक्ष्मीजीची बहीण आहे तिथे पोहोचते. मग तुम्हाला माहिती आहेच तुमच्या घरात कोणत्या समस्या येऊ लागतात. तर आता आपल्याला या त्या चार नियमाबद्दल माहिती आहे, तर त्या चार गोष्टीबद्दल आज आपण बोलणार आहोत, ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये करायला सुरुवात करायला लागतात. आता पहा, पहिली गोष्ट म्हणजे घरातील मोठ्या आई बहिणी आई बहिणीचे हे नियम विशेष येथे पाळले जा पाहिजेत. तर घरातील मोठ्या आई बहिणीसाठी पहिला नियम म्हणजे सकाळी लवकर उठणे. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत किंवा जरी तुम्ही शेवट शेव शेवटी उठला तरी चालेल, पण सकाळी सहा वाजण्याच्या सात वाजण्याच्या आत तुम्ही लोकं उठून तुमच्या घराच्या मुख्य दारावरती पाणी शिंपडावे. पाणी शिंपडल्यासारखे पाणी शिंपडण्यासाठी काय आहे तर पाणी पाणी शिंपडण्यासारखे काय आहे तर बरोबर.
पाणी शिंपडणे म्हणजे तुम्ही अनेक लोकांना सकाळी लवकर त्यांच्या घराच्या मुख्य दारावरती पाणी शिंपडले पाहिजे प पाहिले असेल तर त्यांचे एक कारण होते. कारण माता लक्ष्मीजी म्हणतात की मला ती जागा आवडली, तिथे सकाळी लवकर पाणी शिंपडले जाते आणि मला त्या ठिकाणी यायलाही आवडते. ठीक आहे, तर तुम्ही माता माता आणि भगिनींनी काय करायचं ते करायचं आहे. नेहमी सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्या घरात शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापूर्वी आणि तुमचे घर स्वच्छ करा. असे नाही की तुम्ही थेट जाऊन पाणी शिंपडायला सुरुवात करा. प्रथम स्वच्छता करा. स्वच्छता केल्यानंतर तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य गेटवरती पाणी नक्की शिंपडवावे. पहा, येथे पाणी शिंपडण्याचे काय महत्त्व सांगितले आहे, पाणी ओतण्याचे महत्त्व सांगितले नाही. काही काही लोक असे करतात की ते पाणी भरलेली बादली आणतात आणि त्यांच्या संपूर्ण घर त्यांचं संपूर्ण घर धुतात. म्हणून तिथे सकाळी लवकर धुण्याचे महत्त्व नाही. जरी संध्याकाळी धुतले तरी काही हरकत नाही, पण सकाळी लवकर पाणी शिंपडण्याचे खूप महत्त्व आहे. म्हणून सकाळी सकाळी लवकर तुम्ही तुमच्या घराच्या दरवाजा झाडून वगैरे घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याचे भांडे आणायचे आहे. आता असे समजू नका की तुम्हाला हे पाणी इतर कुठून मिळेल. तर तुम्ही हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून आणाल तेव्हा आता तुम्हाला स्वयंपाकघरात इतके पाणी मिळणार नाही. स्वयंपाकघरात ती बादली तुमच्या घराच्या स्वयंपाकघरात ठेवली आहे, म्हणून ते पाणी तुम्ही लोकांना तुमच्या घरातून एक भांडे घ्यावे लागेल. ते भांडे जे तुमच्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये आहे, जिथे तुमचे पिण्याचे पाणी ठेवले आहे, तुम्हाला ते पाणी भरावे लागेल. असे पिण्याचे पाणी जे तुम्ही लोकांनी अशुद्ध केलेले नाही, त्या ज्यामुळे ते प्यायले नाही, कारण तुमचा तुमच्या घरात दोन तीन ठिकाणी तुम्ही भरलेले पाणी ठेवता. जर ते पिण्यासाठी योग्य असेल किंवा तुम्ही ते ठेवले नसले तरी आजपासून ते ठेवणे सुरू करा, कारण की सकाळी लवकर तुम्ही हे पाणी पिऊ शकता. तुम्ही ते तुमच्या मुख्य घरा घराच्या गेटवरती शिंपडाल. आता याचे आणखीन एक कारण आहे की आपण स्वयंपाकघरामध्ये ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी ठेवतो ते आपल्या पूर्वजांचे ठिकाण आहे. म्हणून भाऊ, जेव्हा आपण त्या ठिकाणा ठिकाणाहून पाणी भरतो आणि आपल्या घराच्या मुख्य गेटवरती पाणी शिंपडतो तेव्हा आपले पूर्वज देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तर आता तुम्हाला काय करायचे आहे म्हणजेच तुम्हाला तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाण्याने भरलेले भांडे आणावे लागेल किंवा तुम्हाला एक भांड्यात भांड्यात पाणी आणावे लागेल. याशिवाय जर एखाद्या दिवशी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरामध्ये पाण्याने भरलेले भांडे नसेल तर तुम्हाला सामान्य पाणी, थोडं गोड पाणी, शुद्ध पाणी इतर कुठून तरी मिळू शकते, परंतु तुम्हाला हे पाणी तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातूनच घेण्याचा प्रयत्न करावा लागेल. ते पाणी चांगले होईल. याशिवाय तुम्ही तुमच्या घराच्या स्वयंपाकघरातून पाणी घेऊ शकता, अन्यथा दुसऱ्या कोणाकडून तुम्ही पाणी घेऊ शकता.
जरी तुम्हाला ती मिळत नसेल तरी तुमच्याकडे जे काही गोड पाणी असेल तेही घेतलं तरी हरकत नाही. तेही पाणी चांगलं असेल. ते एका भांड्यात भरून तुमच्या घराच्या मुख्य दाराशी या आणि मुख्य दाराशी आल्यानंतर तुम्हाला ते पाणी तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर ओतून शिंपडावे लागे शिंपडावे लागेल. तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की तुम्हाला ते शिंपडायचं आहे. असे नाही की तुम्ही एक भांडे घेऊन ते एकाच वेळी पसरवावे लागेल. तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या तळहातावर थोडे पाणी घ्यावे लागेल आणि तुमच्या घराच्या मुख्य दारावर जिथे तुमची घराची सीमा असेल तिथे घराबाहेर भाऊ तुमच्या भाऊ तुमच्या घरासमोर ते संपूर्ण परिसर परिसरात तुम्ही लोकांना तुमच्या हाताने पाणी शिंपडावं लागेल. असे नाही की तुम्ही असे पाणी ओतले पाहिजे. जेव्हा तुम्ही ते शिंपडता तेव्हाच ते पूर्णपणे आत जाऊ शकेल. ते पाणी ओतले पाहिजे. जेव्हा तुम्ही पाणी शिंपडता ते पूर्ण जाऊ शकेल आणि ते ओतण्याचे महत्त्व येथे स्पष्ट केले आहे. म्हणून ज्या घरामध्ये माता लक्ष्मी, माता बहिणी राहतात त्यांनी दररोज सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरून अशा ठिकाणी अशा प्रकारे करावे. सकाळी लवकर उठल्यानंतर तुमच्या स्वयंपाकघरातील पाणी तुमच्या घराच्या मुख्य दारावर शिंपडा. देवी लक्ष्मी त्या घरात येऊन प्रसन्न होते आणि त्या घरामध्ये ती घरामध्ये नेहमीच आपले आशीर्वाद ठेवते. त्याच त्यांच्यासोबत त्या घराचे पूर्वज देखील त्यांच्या घरावरती खूप प्रसन्न असतात आणि कधी कोणतेही दुःख किंवा समस्या येऊ देत नाही. यानंतर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरात सकाळची पूजा देवपूजा करता, जेव्हा आई बहिणी सकाळी पूजा करतात, शिंपडून मोकळा होतात, तेव्हा त्या त्यांच्या घराची घराची पूजा करतात. म्हणून ज्या घरामध्ये पूजा केल्यानंतर केल्यानंतर मित्रांनो त्यांच्या घराचा मुख्य दरवाजा किंवा दिवा लावला जातो. म्हणून भाऊ देवी लक्ष्मीला त्या घरात यायला आवडते. आणि आता हा दिवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोल वाती किंवा लांब वातीसह तुम्ही ठेवू शकता. लांब वाती असलेला दिवा नेहमीच ते देवीसाठी ठेवला जातो. म्हणून हा देवी दिवा लांब वाती ठेवली तर बरे, पण गोल वाती ठेवली तर काही हरकत नाही. म्हणून ज्या घरामध्ये सकाळी सकाळी लवकर पूजा केली जाते त्या ठिकाणी घराचा मुख्य दरवाजाच्या मुख्य दाराच्या चौकटीवर दिवा ठेवला जातो. तो तो तुम्ही कोणत्याही बाजूला ठेवू शकता, त्यात काही अडचण नाही. म्हणून दिवा हा नक्की ठेवला जातो. मग ज्या घरामध्ये हा दिवा मुख्य दारावर ठेवला जातो त्या घरामध्ये देवी लक्ष्मीलाही यायला आवडते. आणि जेव्हा ती सकाळी सकाळी लवकर पाहते की हो या घरात दिवा जळतो आहे, तेव्हा ती त्या घरात प्रवेश करते आणि तिला ज्या घरात तो जळत नाही तो दिवा दिसतो त्या घरामध्ये यानंतर तिसरी गोष्ट आहे की नक्की देवी लक्ष्मीला यायला आवडते आणि ती नक्कीच येत आहे. ठीक आहे. यानंतर तिसरी गोष्ट अशी आहे की तर मित्रांनो, ती रांगोळी जी रांगोळी आहे ती एक छोटी रांगोळी, ती मोठी नसू नसू शकते. खूप खूप रांगोळी एक छोटी स्वास्तिक जरी आपण तुम्ही तुमच्या दरवाजावरती काढला तरी मुख्य दारावरती बनलेली असेल तर माता लक्ष्मीजींना त्या ठिकाणी यायला आवडते नाही आवडते नाही का? आणि जरी तुमच्याकडे रांगोळी नसेल तर तुम्ही पिठाचा चौकोन पाहिला असेल, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही पिठाचा स्वास्तिक देखील बनवू शकता, अन्यथा जर ती रांगोळी असेल तर तुम्ही देखील बनवू शकता. तर तुम्ही ती देखील बनवू शकता, तुम्ही तुमची इच्छा आहे. तर ती तिसरी गोष्ट अशी आहे की मित्रांनो, ज्या जी तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक छोटी रांगोळी आहे, जेव्हा माता लक्ष्मीजी रांगोळी पाहतात तेव्हा त्यांना खूप आनंद होतो आणि त्यांना त्या घरामध्ये यायला आवडते. ठीक आहे. म्हणून तुम्ही दररोज दरवाजासमोर एक छोटी रांगोळी बनवावी, लहान नाही मोठी नाही, तर मित्रांनो साधारण पद्धतीने बन बनवावी. आता चौथी गोष्ट अशी आहे की थोडी वेगळी आहे मित्रांनो, तुम्हाला कदाचित त्याबद्दल माहिती नसेल. चौथी गोष्ट म्हणजे पाण्याचे भांडे. म्हणजे आपण सकाळी प भरपूर पाणी शिंपडले, पण तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दारावर पाण्याचा भांडे ठेवावा लागेल ते बरोबर. आता हे पाण्याचे भांडे तुम्हाला तुमच्या घराच्या मातीचे किंवा इतर कोणत्याही गोष्टीचे बनवता येते. म्हणून तुमच्या घराचा मुख्य दारावर नेहमीच पाण्याचा भांडे ठेवले जाते. जुन्या घरामध्ये खेड्यामध्ये तुम्ही पाहिले असेल की लोक त्यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर पाण्याचं भांडे ठेवतात, म्हणजेच ते त्या भांड्यात पाणी भरतात आणि ते येथे ठेवतात. म्हणजेच ते देखील एक प्रतीक आहे. हे देवी लक्ष्मीचं त्यावर प्रभावित होते आणि ती त्यांच्यावरती प्रसन्न होऊन त्यांच्या घरामध्ये नेहमी प्रवेश करते, बरोबर. तर भाऊ, तुम्ही कधी तुमच्या घराच्या मुख्य दारावर पाण्याचे भांडे आणि पाण्याचं भांडे ठेवण्याचं सुरुवात करावी. डाव्या हाताने उजव्या हाताने तुम्हाला जे वाटेल ते करा, पण एका भांड्यात पाणी नक्की भरून ठेवा की तुम्हाला त्या पाण्याने काही करण्याची गरज नाही, फक्त ते भरून ठेवा आणि ते तिथेच ठेवा. हे पाणी पाहूनही देवी लक्ष्मी तुमच्या घरात येते आणि ही देवी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. तर मित्रांनो, या चार गोष्टी होत्या. तुम्ही लोक या चार गोष्टींची काळजी नक्की घ्या. जर माता भगिनींनी सकाळी लवकर उठून या चार गोष्टी लक्ष केंद्रित करून जर केले तर या चार गोष्टीवरती देवी लक्ष्मी माता दररोज तुमच्या घरी येईल. आणि कारण देवी लक्ष्मी दररोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालण्यासाठी बाहेर पडते आणि ज्या घरामध्ये ती या चार गोष्टी पाहते त्या घरामध्ये त्याच वेळी प्रवेश करते, नाही का? आणि जेव्हा सकाळी लवकर तुमच्या घरामध्ये प्रवेश करते तेव्हा सकाळपासून तुमच्या घरात खूप आशीर्वाद भरभरून येतील, चांगले कामे सुरू होतील आणि सर्व काही तुमचे चांगले होईल. हळूहळू तुमच्या घरातून कर्ज निघून जाईल. जर कर्ज असेल तर पैशाशी संबंधित समस्या तुमची देखील हळूहळू सुटू लागतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.